M P S C गट ब पूर्व परीक्षा जी की चार जानेवारीला होणार आहे, त्या संदर्भात या ठिकाणी आपल्याला विद्यार्थी आंदोलन करताना दिसतात. रात्री विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं आणि विद्यार्थ्यांची मागणी आहे की वयोमर्यादेमध्ये वाढ करून देण्यात यावी. परीक्षा नेमकं दोन ते तीन दिवसांवर येऊन ठेपलेली आहे आणि अशातच विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आंदोलन जी आरसाठी आहे. बऱ्याच सकारात्मक बाबी मंत्र्यांनी देखील सांगितलेल्या होत्या, पण अजूनपर्यंत जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, रात्री विद्यार्थ्यांनी पुणे या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि आंदोलनाचे पडसाद न्यूजपेपरच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला उमटताना दिसतात. जाहिरात सात महिने उशिरा आल्यामुळे वयोमर्यादेला फटका बसतो, यात आमची काय चूक? परीक्षेला अवघे तीन दिवस उरले आहेत, मात्र अद्याप सरकारतर्फे कोणतीही सकारात्मक निर्णय झालेला नाही. आम्ही अभ्यास करायचे की आंदोलन, असा प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारलेला दिसतो. यातच पहा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे महाराष्ट्र गट ब राजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीसची जाहिरात जुलै दोन हजार पंचवीसमध्ये प्रसिद्ध होणे अपेक्षित होते. मात्र ही जाहिरात सात महिने उशिरा प्रसिद्ध झाल्याने अनेक उमेदवारांना त्याचा मोठा फटका बसलेला आहे. वयोमर्यादा गणनेसाठी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तारीख निश्चित केल्यामुळे अवघ्या काही दिवसांच्या फरकाने हजारो विद्यार्थी परीक्षेस अपात्र ठरलेले आहेत. अनेकदा पत्रव्यवहार, निवेदने देऊनही सरकार कोणतीही दखल न घेतल्याने विद्यार्थ्यांनी गुरुवारी रात्री शास्त्री रस्त्यावर या ठिकाणी आंदोलन केलेले आहे. सरकार आणि आयोगाच्या चुकीची शिक्षा विद्यार्थ्यांना नको, त्यामुळे महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस विशेषतः पी एस आय परीक्षेसाठीही वयोमर्यादेत शिथिलता द्यावी अशी मागणी विद्यार्थ्यांची आहे. या मागणीसाठी विद्यार्थ्यांसह आमदार, खासदार आणि मंत्र्यांनी देखील पाठपुरावा केलेला आपल्याला दिसतो. परीक्षा अवघ्या तीन दिवसांवर येऊन ठेपली असतानाही अद्याप सरकारकडून कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. त्यामुळे राज्य सरकारच्या विद्यार्थ्यांविषयी असलेल्या अनास्थेविरोधात विद्यार्थ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपापले मतं व्यक्त केली. एक विद्यार्थी असा म्हणतो की गावाकडून वडिलांनी उसने पैसे पाठवून मला पुण्यात अभ्यासाला पाठवलेले आहेत. प्रत्येक दिवसाचा खर्च अंगावर येतो. जाहिरात सात महिने उशिरा येते आणि आमचे एक वर्ष वाया जाते. जर सरकारने वयोमर्यादेत शिथिलता दिली नाही तर माझ्यासारखे शेकडो मुलांचे करिअर हे या ठिकाणी संपून जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या आपल्याला जे काही आंदोलन होताना दिसत आहे जी आरच्या बाबतीत, वयोमर्यादा वाढवून देण्याच्या बाबतीत, तर त्या ठिकाणी आपल्याला वाट पाहावी लागेल ती म्हणजे शासनाच्या जी आरची आणि दुसरं म्हणजे एम पी एस सीच्या नोटीसची. आता नेमकी शासन यावर काय निर्णय घेते आणि त्यातून एम पी एस सीच्या परीक्षेचं काय होतं ते आपल्याला येत्या काळात समजणारच आहे.